नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत. ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा व लायन्स क्लब ऑफ लोणावळा लेजेंड्स यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्कार कल्पना चावला स्पेस अकॅडमीचे डॉक्टर संजय पुजारी, संचालक, आंतरभारती बालग्रामचे प्राचार्य डॉक्टर संदेश कदम, सामाजिक कार्यकर्ते नंदूशेठ वाळुंज, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच हॉटेल चंद्रलोक येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी लायन्स क्लब ऑफ लेजंडचे अध्यक्ष गोरख चौधरी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे व्यासपीठावर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघाचे आणि लायन्स क्लबचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती रश्मी शिरस्कर यांनी केले. पाहूया या कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट.
जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीनाती पतित, जगी जे दीन.
आपल्या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे झालेली आहे. कलेची देवता नटराज यांची या ठिकाणी पूजा झालेली आहे, गणपतीची पूजा केलेली आहे आणि आपले सगळे आदर्श शिक्षक त्यांची पूजा या ठिकाणी झाली आणि सगळ्यांच्या चरणी ही कला अर्पण झालेली आहे. आता आपण पुढील कार्यक्रमाकडे वळत आहोत.
आणि आज आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले पाहुणे यांचं मी प्रथम हार्दिक स्वागत करतो की आपल्या निमंत्रणाला मान देऊन आज या ठिकाणी ते आले. तसेच आपल्या ज्येष्ठ बंधू भगिनी हे सर्व आपला आपल्या कार्यक्रमाला आज वेळेत उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचेही मी हार्दिक स्वागत करतो आणि मी एक छोटीशी प्रस्तावना करतो आणि नंतर मग मान्यवर आणि इथं जमलेल्या सर्व ज्येष्ठ बंधू बंधू भगिनींना सर्वांना आज शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सप पाच सप्टेंबर हा दिवस म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आणि त्या दिवशी त्यांना अतिशय प्रेम जिव्हाळा होता. शिक्षकांचे योगदान म्हणजे राष्ट्र घडवण्यामध्ये महत्त्वाचे आहे. चांगल्या शिक्षकांचा सन्मान हा संस्कृतीचा, सत्याचा व ज्ञानाचा सन्मान होय. झाल्यानंतर त्यांनी आपल्या लोणावळ्यामध्ये प्रयाण केलं आणि आपल्या बोंडे हायस्कूलमध्ये अगदी स याचं विज्ञानाचं म्हणजे कल्पना चावला स्पेस अकॅडमी म्हणून बोंडे हायस्कूलमध्ये अतिशय उत्तम असं कार्य त्यांचं चालू आहे.
आज लाभलेले आहेत तेही एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, थोर व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा परिचय करून देण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. थोडक्यात त्यांचा परिचय करून देतो, वेळ जास्त झालेला आहे आणि त्यांचा परिचय करून द्यायचा म्हणजे खूप वेळ झाले. मी थोडक्यात आपला परिचय करून देतो. नाव श्री संदेश दिगंबर कदम, त्यांचा जन्म मुंबईत झाला, त्यांचं शिक्षणही मुंबईतच झालेलं आहे. ते स्वतः एम एस सी प्राणीशास्त्र आणि पी एच डी झालेले आहेत. भारत म्हणजे ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागात तसेच आखाती देशांमध्ये सुद्धा शिक्षण म्हणून त्यांच्या क्षमतेनुसार अठ्ठावीस वर्षांचा त्यांचा तो अनुभव आहे की त्यांनी तिथं ज्ञानदानाचं काम केलेलं आहे.
त्यांचा गुणगौरव प्रशस्तीपत्रक, मोमेंटो आणि पुष्प देऊन करण्यात येईल. त्यांचा गुणगौरव करतील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संदेश कदम. त्यानंतर आपल्या लोणावळा या ठिकाणी त्यांचा सत्कार होण्यात येईल. त्यांचा परिचय वाचून दाखवतील सौ कांचनताई लुणावत.
दिवेकर, मुख्याध्यापक, लोणावळा नगर परिषद माध्यमिक विद्यालय, खंडाळा. हिंदी, मराठी चित्रपट गीते, भक्तिगीते, समूहगान, गझल, कव्वाली, शास्त्रीय गीते असे सर्व प्रकारच्या लिलाय लावणारे.
विद्यालय. शिक्षण एम ए बी एड. शैक्षणिक वर्षात शाळेतील विद्यार्थ्यांना विविध संस्थांमार्फत एकशे पाच सायकलींचे मोफत वाटप. नवनीत फाउंडेशनच्या माध्यमातून मावळी व बारा शाळांना लॅपटॉप मिळवून देण्यात पुढाकार. दोन हजार अठरा साली दिल्ली येथे गृहमंत्री राजनाथ सिंग लोणावळा नगरपालिका शाळेचे प्रतिनिधित्व केले. शिवदुर्ग मित्र लोणावळ्याचे सक्रिय सदस्य, जाणता राजा व मराठी.
हायस्कूल लोणावळा येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी पुणे विद्यापीठातून बी कॉम बी एड उत्तीर्ण झालेले आहे. त्या अष्टपैलू विश्लेषणात्मक शकत आहे. एक शिक्षिका म्हणून शिक्षण आणि उत्तम संवाद कौशल्य त्यांनी स्वतःमध्ये डेव्हलप केलेलं आहे आणि त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये ते डेव्हलप करतात. विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधणे, त्यानंतर विंडो आणि ऑफिस प्रोडक्टिव्हिटी सॉफ्टवेअरमध्ये संभाषण आहे. त्या एक संशोधन व शिकवण्यासाठी इंटरनेटचा व्हिज्युअल एड्स तयार करण्यासाठी लांबट. मंगला राणे या.
नमस्कार. कौसर मॅडमचा परिचय देण्याबद्दल ज्येष्ठ नागरिक संघाने माझी निवड केली याबद्दल त्यांचे आभार. मॅडम मॅडमचं नाव सौ कौसर मोजस अरुणराय. शिक्षण एम ए बी एड, कार्यकाल.
माजी कार्यवाह ज्येष्ठ नागरिक संघ सौ सुशीलाताई गावडे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक संघाच्या उपाध्यक्षा श्रीमती पाटीलताई लांबट.
माननीय व्यासपीठ आणि सर्व ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा यांना माझा सर्वांना नमस्कार. व्ही पी एस शाळेचे पालवे सर यांचा मी परिचय करून देणार आहे. Shri Sanjay Rajaram Palve, V P S high school Lonavala. त्यांचा सेवा कालावधी सोळा वर्ष कार्यरत आहे. दृष्टीहीन बांधवांना अंधशाळा खंडाळा येथे जाऊन रक्षाबंधन करणे, स्वामी रामानंद ट्रस्ट वर्सोली येथे जाऊन वृद्ध आजोबांना रक्षाबंधन केले. दीपावली सणानिमित्त शाळेत दीपोत्सवाचे आयोजन करणे, तसेच
एक छोटीशी गिफ्ट आम्ही त्यांना देत आहोत.
हां.
ज्येष्ठ नागरिक संघाकडनं ही एक छोटीशी गिफ्ट देत आहोत.
धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.